शेतकरी मित्रांनो, कृषी विभागामार्फत खरीप हंगाम 2025 करिता MahaDBT पोर्टलवर बियाणे अनुदान योजनेकरिता अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. अखेर त्याची लॉटरी ही काल निघालेली आहे. 100% अनुदानावर बियाणे अनुदान योजना ही राबविण्यात आलेली होती. आणि बियाणे लॉटरी लागल्यानंतर जर तुम्हाला तुमची निवड झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्हाला यादीसुद्धा पाहता येणार आहे. तुमचं यादीत नाव आहे की नाही तुम्हाला चेक करता येणार आहे. कारण बऱ्याच जणांनी अर्ज भरला परंतु त्यांचं नाव यादीत आलेलं नाही किंवा मग त्यांना मेसेजसुद्धा आलेला नाही. तर ज्यांचं नाव यादीत असेल त्यांनाच फक्त या ठिकाणी मोफत बियाणे 100% अनुदानावर मिळणार आहेत. तर काल दुपारपासून शेतकरी बांधवांना आपली संबंधित पिकाच्या घटकासाठी निवड झाली आहे अशा प्रकारचे मेसेज यायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये सांगण्यात येत आहे की तुम्हाला मेसेज आल्यापासून 5 दिवसांच्या आत बियाणे घटकाचा लाभ घ्यावा, अन्यथा आपली निवड रद्द होईल. आपण एकदाच बियाणे उचल करावायची आहे. तर अशा प्रकारचे मेसेज येत आहे. तुम्हाला तात्काळ तुमच्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधायचा आहे, कृषी विभागात विचारणा करायची आहे. आणि समजा तुम्हाला मेसेजही आला नसेल तर तुम्हाला यादीत तुमचं नाव आहे की नाही ते चेक करायचं आहे. तर ते यादी कशी पाहायची थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूयात. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला MahaDBT portal open करून घ्यायचं आहे. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर पोर्टल ओपन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन वगैरे करायची गरज नाही. या ठिकाणी सूचनामध्ये तुम्हाला MahaDBT प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आणि खाली प्रतीक्षा यादी दिलेली आहे, तुम्हाला निवड यादीमध्ये क्लिक करायचं आहे. निवड यादीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही निवड यादी पाहू शकता. या ठिकाणी सर्वप्रथम बाब निवडायची आहे, त्यासाठी बियाणे, औषधे व खते हा पर्याय निवडावा. जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा जो असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका निवडून घ्यायचा. त्यानंतर तुमच्या गावाची निवड करायची. गाव निवडल्यानंतर आता कोणती योजना आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. तर या ठिकाणी लक्षात असू द्या, NFSM oil seeds and oil palms हाच पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर हा पर्याय निवडल्यानंतर शोधा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करावे लागेल. तर शोधा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर त्या संबंधित गावाची सर्व यादी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केलेले होते आणि त्यांची निवड झालेली आहे त्यांचेच नाव या ठिकाणी दिसेल. तर जसं की आपण पाहू शकता, या ठिकाणी मी अर्ज केलेला होता, तर माझं या ठिकाणी निवड झालेली आहे. निवड झाल्यानंतर अशा प्रकारे मेसेजसुद्धा आलेला होता आणि मेसेज आल्यानंतर यादीमध्ये सुद्धा नाव आहे. तर आपण पाहू शकता, मी एकूण 0.80 आर क्षेत्रासाठी अर्ज भरलेला होता, परंतु मला 0.60 आर क्षेत्रासाठी या ठिकाणी बियाणे मिळणार आहे. एकूण 6,600 रुपये अनुदान रक्कम आहे, म्हणजेच एका एकरसाठी 3,300 रुपये अनुदान या ठिकाणी दिले जात आहे. एकूण क्षेत्र 0.80 होतं, त्यापैकी 0.60 आरची निवड झालेली आहे.
त्यानंतर मी 28 मे 2025 रोजी अर्ज केलेला होता. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही संबंधित गावाची यादी पाहू शकता. यादी तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता आणि ही यादी तुम्ही PDF स्वरूपात सुद्धा या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्यासाठी एक्सपोर्ट PDF पर्याय दिलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करावं. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपली यादी डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही ती यादी संपूर्णरित्या पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुमची निवड झाली आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. मेसेज आला नसेल तर यादी तुम्ही पाहू शकता, तुमच्या गावच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही ते चेक करू शकता. तर आशा करतो की सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करून घ्या. धन्यवाद.